आ तुझ्या आशीर्वादाने रसिका, की तुझ्या आशीर्वादाने रसिका हा शाहीर या कलेत तरला. आणि आज या रंगदेवतेने रसिका हा हृदयात श्वास माझ्या भरला. मग तुझ्यामुळेच हे रसिका, अरे तुझ्याच मुळे हे रसिका येणारा शत्रू आज मागे सरला. आणि म्हणून या लोककलेचा रसिका अरे हा ध्यास माझ्या मनात भरला. आणि म्हणून बघा म्हणायचं आहे काय, लक्ष असावं सुशांत बुवा, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्या वारीतल्या प्रत्येक गाण्याच्या शब्दा शब्दाकडे बुवा लक्ष असू द्या. म्हणून म्हणायचंय बघा की साथ द्यावी मला करता सादर कला. हे रसिक राजा, तू साथ द्यावी मला ही करता सादर कला. मग आहे महिमा तुझा बेअंत, हा आहे महिमा तुझा बेअंत. मग पाहिला मी आज रसिका, हो पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
या. साथ द्यावी मला करता सादर कला, साथ द्यावी मला करता सादर कला, महिमा तुझा बेअंत ओ आहे, महिमा तुझा बेअंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
साथ द्यावी मला करता सादर कला, साथ द्यावी मला करता सादर कला, महिमा तुझा बेअंत हो आहे, महिमा तुझा बेअंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
आहे कलेची तुषार या कलावंताचा तू प्राण,
या कलावंताचा तू प्राण, या कलावंताचा तू प्राण.
अरे ठेवी सदा याची जाण, रसिका तुम्ही महान.
रसिका तुम्ही महान, रसिका तुम्ही महान.
योग चालून आला सेवा अर्पिन तुला, योग चालून आला सेवा अर्पिन तुला, माझ्यासाठी हो कृपावंत, माझ्यासाठी कृपावंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
हो तुझ्या विना नाही कुणी, गीत गाता सभारंगणी,
गीत गाता सभांगणी, गीत गाता सभारंगणी,
या कलेचा तू रे धनी, सदा तुझा आहे मी ऋणी.
सदा तुझा आहे मी ऋणी, सदा तुझा आहे मी ऋणी.
शाहीर राजेशाला तू आधार दिला, शाहीर राजेशाला तू आधार दिला, झालं तुझ्यामुळे, झालं तुझ्यामुळे मी भाग्यवंत, तुझ्यामुळे मी भाग्यवंत. ए पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
साथ द्यावी मला करता सादर कला, साथ द्यावी मला करता सादर कला, महिमा तुझा बेअंत हो आहे, महिमा तुझा बेअंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत. बोल श्री गणपती गजानन गावदेवी.
महाराज.